तारे भरोसे मारो जीवन तारे भरोसे मारो जीवन तुझ जीवन तूज मरण आयेचा प्रभु तो न शरण अचिमती दीचार विचार दसेन जुरी राजा जनारे तो न बलायो अड नाव पार लंगायो पारुबाईरो वेतडू बचायो दास, तारो तो ना बलायो दास, तारो तो न बलायो जगतगुरु सेवालाल महाराज गई, ओ जगदंबी माता गई राम का गुरु रामराव महाराज की जय योगानंद बापू की देव तुल्य वसंतराव नाईक की हा चिरचिर में वास्करेवाला क्षेत्र निधि में शक्ति बंजारा समाज नो कुलगुरु सेवालाल महाराज समाज ने दिशावता धर्मगुरु डॉ रामराव व हरितक्रांती रोपुनेता वसंतराव जी नाईक पूर्ण जीवन समाज अर्पण करता समाज सर्व धनराज तळमळ करेवाल संत योगानंद बापू वसोज महाराष्ट्र कोणतं संपूर्ण भारताने हर भरो हरित क्रांति रूप प्रणेता वसंतरावजी नाईक ये समाज सारी देवतांना दाता सादर बंदन देवठाना देवठानाचे देवठाणा तांडेर नायक कारभारी पटल्या सरपंच उपसरपंच डायसाणे व्हिलो मित्र जास्त खुरमपुरे दिसारुरमपुरेंचा कायम हा याचा आवाज वाढ हा कोण पोड राहिला तिकडे तो सरीना वंदन करू तू करू

तो सारी जामिले जामर से चीन मोनो सारी रो आभार व्यक्त करो जो कार्यक्रम तो सारी नो वंदन करते हैं कार्यक्रम की शुरुआत करो जो बोलता बोलता चुको है माफ करें आस पार थे लाल से वाला ना 加油！哎

आतर तो गणपती म्हणजे पुरे तांडे पुरे तांडेरोच कोणी हा हा नाही तर गणपती जय सेवाल गणेश मंडळ ओ भाई दुसर एक जय जगदंबा गणेश मंडळ तिसरी गली तिसरी गल्ली एक जेता गणेश मंडळ चौथी गली नाम बढयाच

हाँ, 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 भया, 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 भया। गुलाब राठोड केर भादो केर मंडळे ओके गुलाब राठोड एम एक रुपये बोमांच स्पेशल आम्ही ढोलकी वादक खूप सुंदर ढोलकी बजा रोज करतानी अपन काज मांग रही तो धन्यवाद धन्यवाद दिया पूरे मंडले ना एच पी साहब तुम के लड़ाई मत करो तो धन्यवाद धन्यवाद करता हाँ। नहीं लाल से वाला

एक पणा एकणा बाप बरका बरका बापे भेटो बिचारो बापेन हात पकडून का नाही लेगो नाही कोणी कत्रा परबातीच पित्र साकड पकड चल टोनी आएंगे अरे कत्री कत्रा हांगाव बापेन हांगाव किशोर राम राठोड कारभारी किशोर रामभाऊ राठोड कारभारीच

चल कब बेटा नाम काय कोण हॅलो कबळा नाम का लहू चव्हाण लहू चव्हाण तार नाम कायचं ज्ञानेश्वर हॅलो हां लहू चव्हाण तांडेर नायक च हे नायक बिहारे समुती एक स एक्र धन्यवाद धन्यवाद तो सेवाभाय आदिमाय आवण कर्तव्य यश दी क मेंबरकत दिय हां कर्ताणी केर च हां हां हा चरे माई तू ये माहित थाळी नंगारा गजरे माहित हा लेरो चुमा श्वास मारे श्वासे माहित गरुवार दासार दासे माहीत मने माई ध्यास मारे ध्यासे तू जडो विश्वास विश्वासे तू आचारे तू या विचारे तू थाळी नंगारा गजरे तू झांझरी वाजच येझेम तू थाळी वाजच वरे नांदेम नंगारा भोरा बोरे भोरेम तू लागी मना लोरी लोरे मू हा नारी माई तू या न रे माई तू

आ, पस काही गरज पडेल हा रवि राठोड पोलीस पण तरी दे काही केतो आणि कितम किती काम कर सको जो हा साहेब सामूत एकशे एक रुपये बहुमान धन्यवाद गणेश जाधव खुरमपूर येणे सामूत एकावन्न रुपया धन्यवाद अजित राठोड खुरमपूर येणे सामूत सुद्धा एकवीस रुपये बहुमान धन्यवाद धन्यवाद करताना केर चिकी या तू काही हा हा જ્ઞાનેશ્વ ચૌહાણ માહિતું કરું નમન મને માહિતું મળો જીવન જીવને માહિતું હે આવાજ એમ તુ યા નજરે માહિતું

हो रहा है पाल के पाल के वो बस ये बेटे जे पालत छ लारेरी लारेरी कहि छ ओ पाली काई बोलिए हे पाल पाल अब जे ताकतर भरोसे पर आई शरीर हलचल कर रोस

करतानी सारी चरे में तुची अचरे में तुची ताती एक प्रकारे भी भरा, भरा, भरा पो भरा तानी पुरो है चिया करतानी हम तो नमन कराचा हमार आवाज़ हम तुची नज़रे हम तुची जेदन तू निकल जाए इस वधन आवाज़ भी बंद नज़र भी बंद सारी बंद सारी बंद हो करतानी तो नमन करताणी कार्यक्रम